Yuvagram twenty फोरमध्ये आपले स्वागत आहे. सध्या भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी दिसत आहे. याचं कारण इच्छुक उमेदवारांचा इन्कमिंग तसेच निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आउटगोईंग. निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आउटगोईंग हे कशासाठी, तर ज्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जेव्हा पक्ष सत्तेमध्ये नव्हता तेव्हापासून ते आज तागायत पक्षवाढीसाठी आपलं योगदान दिला, पक्षासाठी दिवस आणि रात्र एक केले, एका आशेनं की कुठंतरी सत्ता आल्यावर आपले दिवस चांगले येतील. पण जेव्हा जेव्हा महापालिकेच्या निवडणुका लागतात आणि एखाद्या कार्यकर्त्यांच्या मनात येते की आता आपण ही निवडणूक लढवावी, तर हेच नेते या कार्यकर्त्यांना सांगतात की बाबांनो, निष्ठेने निवडणूक लढली लढवली जात नाही, तर निवडणूक लढण्यासाठी पैसा लागतो. हेच कारण आहे की कार्यकर्ता हा दिवस आणि रात्र एक करून राबतो, पक्ष मोठा करतो, आंदोलने करतो, निषेध करतो, बूथ कमिट्या करतो, झेंडे उचलतो, सतरंजा उचलतो, सभेसाठी गर्दी गोळा करतो, पण पक्षाचा तिकीट हा ऐन निवडणुकीच्या वेळी पैशाच्या जोरावर जो आलेला असतो, जो अचानकपणे निवडणुकीच्या वेळी प्रकट होतो, त्याला पक्ष तिकीट देतो, त्याची शिफारिश हे नेते मंडळी करतात. हे हा पक्षाची निष्ठावंत असलेल्या कार्यकर्त्यांशी हा धोका नाही का? का का हा कार्यकर्ता मोठा नाही व्हावा? कार्यकर्ता मोठा कधी होणार? जेव्हा एवढं पक्षासाठी योगदान देऊन सुद्धा जर ऐन निवडणुकीच्या वेळी त्याला डावललं जातं आणि त्याला सांगितलं जातं की निवडणूक निष्ठेने नाही तर पैशाने, तर बघ आमदारकीच्या वेळी हेच नेते मंडळी याच कार्यकर्त्यांना अशी आश्वान आश्वासने का देतात की तुमचं काम पाहून तुम्हाला निवडणुकीच्या वेळी तिकीट देण्यात येईल, असेच प्रकारे काम करा, जोमाने काम करा. पण जेव्हा खरंच निवडणूक लागते, महापालिकेच्या निवडणुका येतात, तेव्हा हे आपले हात वर करतात आणि सांगतात की सर्वे होणार. आणि सर्वेमध्ये कोणाला प्राधान्य दिले जाते? तर जो नवीन पक्ष पैशाच्या जोरावर आलेला असतो त्याला तिकीट दिले जाते. का? कारण की सर्वे सर्वे घेणारेही मॅनेज झालेले असतात. हा कार्यकर्त्यावरती अन्याय आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे आमचे भावना नाहीत, हे एका भाजपच्याच कार्यकर्त्याची भावना आहेत. त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवले आणि आम्ही जनतेपर्यंत पोहोचव पोहोचवत आहोत.